नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विश्वसनीय सूत्र नावाचं जे काही कुत्रं आहे ते काय भुंकतं आहे आणि ते काय सांगतंय काही कळायला मार्ग नाही. हे कुत्रं पागल झालं किंवा पिसाळलं असं म्हणायची आता पाळी आलेली आहे. मी तुम्हाला फार जुने उदाहरणं देत नाही. अगदी महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक निकाल पहिले निवडणूक जाहीर झाली तेव्हा सगळ्यात पहिले यांनी बोंब केली होती की अजून निवडणूक का जाहीर होत नाही, उशीर कसा लागतो आहे, हे कसं चूक आहे, हे सरकार काय करत आहे, खूप बोंब झाली. अगदी जेव्हा निवडणुकीच्या तारखा आल्या आणि एकाच दिवशी महाराष्ट्रात मतदान होणारे म्हणल्याच्या नंतर सुद्धा लिब्रांडू डाव्यांनी तथाकथित निर्भय बनवल्यांनी बोंब केली की हा कसा कट आहे. वेगवेगळ्या तारखांना जर निवडणूक झाली एका टप्प्यात न घेता तर पंतप्रधानाला प्रचार करायला कसा वेळ मिळतो आणि त्याचा ते फायदा कसा घेतात, असं ह्या लोकांनी तथाकथित हे सगळे विचारवंत पत्रकारांनी तेव्हा लिहिलं होतं लोकसभेच्या वेळेस की जेव्हा 3-3, 4-4 टप्प्यात निवडणूक झाली होती, मतदान पार पडलं होतं. महाराष्ट्रामध्ये आता सगळ्याच्या सगळं मतदान एका टप्प्यात झाल्याच्या नंतर हे असं म्हणले की जेव्हा असं वेगवेगळ्या टप्प्यामध्ये मतदान होतं तेव्हा सत्ताधाऱ्यांना पराभव होतो त्यांचा, म्हणून म्हणजे महाराष्ट्रामध्ये पराभव झाला असे ना सांगायचं होतं, बाकी भारतातले गेले विसरून हे, त्याच्यामुळे आता ह्यांनी एकाच टप्प्यात निवडणूक ठरवली. काय म्हणजे ह्यांचं म्हणून म्हणलं ना की ह्यांचं जे विश्वसनीय सूत्र आहे ते कुत्रं पुरतं पागल झालेलं आहे. हे पहिला. दुसरा, प्रत्यक्ष निवडणुकीच्या प्रचारामध्ये ह्या लोकांनी काय आणि कसं फेक नॅरेटिव्ह, खोटा विमर्श पसरवला होता तुम्ही पहा. मी आता इतके त्याच्यावर व्हिडिओ केलेले, पुन्हा आता काही बोलत नाही. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी वाढलेला मतदानाच्या टक्क्यावरती इतका भंकसपणा केला या सगळ्या लोकांनी म्हणून, म्हणजे एक तर आधी कबूलच केलं नाही की मतदान वाढले म्हणून. 20 नोव्हेंबरला मतदान संपल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्राचं हेडिंग होतं मतदानाचा टक्का स्थिर. हे आपले तथाकथित लिब्रांडू पत्रकार की जेव्हा की निवडणूक आयोगाने रात्रीच 65.11 हा आकडा दिला होता, रिवाईज होऊन तो काहीतरी अजून नंतर जास्त आला, म्हणजे वाढलेला यांना माहिती नाही. सगळ्यात जास्त पागलपणा यांचं डोकं सटकलं त्या प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी, कारण की जेव्हा कळलं की सफाचाट झालेला आहे, पराभव झालेला आहे, नुसतं जागेतून पराभव झालेला नाही. हा मुद्दा, एक मुद्दा आम्ही तर फार वारंवार व्हिडिओमध्ये मांडतो आहे की जागा कमी झाल्या ह्याच्यापेक्षा जास्त गंभीर मुद्दा 16% मतांचा फरक आहे. सत्ताधारी आताचे महायुतीचे आणि महाआघाडीमध्ये 13, 16, 15, 16% इतका फरक आलाय, 33% आणि मला वाटतं काहीतरी 49% इतका. तो गंभीर मुद्दा आहे. त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही यांच्या बातम्या बघा. बरं, ते झालं. आता मुख्यमंत्रीपदी कोणी असावं, काय पतंगबाजी केल्या गेली आहा. आणि जेव्हा प्रत्यक्ष देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्याच्या नंतर सुद्धा एकनाथ शिंदे कसे यायला तयार नव्हते आणि कसे, खरं खोटं बाजूला ठेवा, मी परत सांगतो, असलही ते पडद्याच्या मागं काय हा आपला चर्चेचा विषय नाहीये. प्रत्यक्ष समोर काय दिसते, लोकांच्या मनात काय आहेत, आम्ही अनालायझरवरती ही एक प्रामाणिक भूमिका आधीपासून ठेवलेली आहे. आपण वेगळी काहीही पतंगबाजी करायची नाही, अशा गोष्टींमध्ये अर्थ नसतो. जो काही तुम्हाला दिसतं आहे, लोकांच्या मनामध्ये जे आहे, जे वस्तुस्थितीला धरून आहे, त्यानुसार तर्क मांडायचा, ह्याच्याशिवाय काही नाही. ह्यांनी ती पतंगबाजी केली आणि आता जो मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही तर जे काही नावं सुटलेत आणि काय कोणाला कुठलं खातं मिळणार, अजून खाते वाटप झालेलं नाही. मी तुम्हाला अजून सांगतो, तोही शेवटचा मुद्दा येईलच. कुणाला घेणार, कुणाला गाळणार, पंकजा मुंडेला कसं हे होणार किंवा उलट पंकजा मुंडेला घ्यावं कसं लागणार, सगळी पतंगबाजी झाली. जी यादी जाहीर झाली, मी नावानिशी sushil kulkarni यांनी फार सुंदर व्हिडिओ आमच्याकडे केला आहे, तो बघा. बाकीच्यांचे पण व्हिडिओ आलेले, अजून भरपूर व्हिडिओ आता येतील खाते वाटपावर, मी त्याच्यात जात नाही, नावांमध्ये मी अडकत नाही. एक फार साधी स्पष्ट गोष्ट दिसते आहे की ह्या सरकारचं जे काही निर्माण झालेलं आहे, म्हणजे जी काही सत्तेवरती लोक आलेले आहेत त्यांनी शपथ घेतली, राहुल नार्वेकर अध्यक्षपदी निवडल्या गेले, बिनविरोध निवडले गेले, त्याच्यावरही टीका टिप्पणी कशी झाली आणि वागळे काय बोलले आम्ही व्हिडिओ केलेला आहे. हे सगळं बाजूला ठेवत पूर्णपणे हे जे भुंकणारं विश्वसनीय सूत्र आहे ते कुत्रं काय करायचं त्याला करू देत, त्याला बिलकुल भीक न घालता आपल्या आपल्या धोरणाप्रमाणे भाजपचा कारभार चालू आहे. मग तो निवडणुकीचा प्रचार असो, मग तो प्रत्यक्ष मतदानामध्ये आपले मतदार बाहेर काढून टक्का वाढून घेणं असो, निकाल लागल्याच्या नंतर योजनाबद्ध पद्धतीने कसं आणि काय नियोजन करायचं ते असो, मुख्यमंत्रीपदी कोण बसणार, शपथविधी कसा घ्यायचा, त्याच्यानंतर मंत्रिमंडळात किती लोक ते आता कायद्यानं ठरवलेले 10% 15% जास्त घेताच येत नाही एकूण आमदार संख्येच्या, आणि खाते वाटप करताना नवीन जुन्यांना कशी संधी द्यायची, कसा बॅलन्स साधायचा. आत्ताही तुम्ही बातम्या बघा, भंकसपणा, ह्या जिल्ह्याला संधी नाही. एक जिल्हा असतो फक्त 3 मतदारसंघाचा, माझ्याकडचा माझा मूळ परभणी जिल्हा जो होता त्याच्यामध्ये हिंगोली होता, विभाजनानंतर वेगळा जिल्हा झाला, 3च त्याच्यामध्ये आमदार आहेत. आणि हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा जिथून मी हा व्हिडिओ तिथे 9 आमदार आहेत. आता संधी द्यायची म्हणजे त्या जिल्ह्याचा एक मंत्री, ह्या जिल्ह्याचा एक मंत्री, म्हणजे 9 आमदाराच्या पाठीमागे एकच मंत्री आणि 3 आमदाराच्या पाठीमागे एकच मंत्री, असं नाही होणार. किंवा ठाणे इतका मोठा जिल्हा जिथे 4-4 खासदार आहेत, म्हणजे 24 ज्या ठिकाणी आमदार आहेत, समजा त्याला एक संधी द्यायची आणि आमचा हिंगोली त्याला एक संधी, 24 आमदाराच्या पाठीमागे एक मंत्री, 3 आमदाराच्या पाठीमागे एकच मंत्री. काय भंकस बातम्या लावता तुम्ही.
ही सगळी आपल्याकडची लोकशाही ही लोकसंख्येप्रमाणे आहे. जिल्ह्याची रचना ही प्रशासनाप्रमाणे केलेली. तुम्ही जिल्ह्याचे किती तुकडे करा त्यांना काय फरक पडत नाही. माझा परभणी जिल्हा आधी विभागला गेला, एक तालुका काढून तो मंठा जो तालुका होता तो जालन्याला जोडला, परतूर तालुका जो होता अजून एक नवीन तालुका तयार केला, दुसरा तुकडा काढला आणि हिंगोली नावाचा जिल्हा तयार केला. म्हणजे माझ्याच मूळ परभणी जिल्ह्याचे विभाजन होऊन 3 जिल्ह्यामध्ये गेले त्याच्यातले तालुके. आणि प्रचंड मोठा नगर जो आहे ज्याच्यामध्ये 12-13 विधानसभेचे मतदारसंघ आहे, तो अजून एकच जिल्हा. हे सगळं प्रशासकीय पातळीवरती. Pune जिल्ह्यामध्ये सुद्धा 4 लोकसभेचे मतदारसंघ येतात जवळपास, म्हणजे 24 जवळपास आमदार आहेत तिथे. मग अख्ख्या Pune जिल्ह्याला एक मंत्री आणि हिंगोली जिल्ह्याला एक मंत्री, असं कसं होईल? आणि तुम्ही लगेच बातमी छापता तशी, इतक्या जिल्ह्याला प्रतिनिधित्व नाही, इतके महिला, इतके पुरुष, अरे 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 अरे, म्हणजे ह्यांचं ना इतका भंकसपणा चालू आहे अजून जुन्याच पद्धतीने. तसंच राज्यांच्या बाबतीमध्ये सांगितलं जातं. केंद्राच्या मंत्रिमंडळात सुद्धा काही राज्यांना संधीच नाही. आता गोवा हे 2 खासदार असलेलं राज्य आहे फक्त, आणि महाराष्ट्र 48 खासदार राज्य आहे. इक्वल करायचं म्हणून गोव्याला एक मंत्री द्यायचा आणि महाराष्ट्राला एक मंत्री द्यायचा का केंद्राच्या पातळीवरती? अरे हे सगळं लोकसंख्येच्या प्रमाणात आणि मुख्यतः सत्ताधाऱ्यांचे निवडून आलेले खासदार असं समजा, जसं झालं होतं यापूर्वी सुद्धा दक्षिणेत झालं होतं. म्हणजे आणीबाणीच्या काळामध्ये इतका इंदिरा गांधींचा उत्तरेत पराभव झाला, पण दक्षिणेमध्ये दणकावून इंदिरा गांधी निवडून आलेल्या होत्या तेव्हाचं जे मंत्रिमंडळ होतं ते पूर्णपणे बॅलन्स गेलेलं. दक्षिणेतले लोकच नव्हते निवडून आले तर मंत्री कुठून असणार आहेत? यांना काहीच म्हणजे बातम्या देत असताना म्हणून म्हणलं ना की हे जे काही विश्वसनीय सूत्र आहे ते कुत्रं काय आणि कसं भुंकायला लागले कळायलाच मार्ग नाही, पिसाळल्यासारखं झालेले ते कुत्रं. काही बातम्या तुम्ही द्यायला लागलं. आता मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्याच्या नंतर जेव्हा खाते वाटपाची चर्चा सुरू, यांची पतंगबाजी, अर्थ खातं कोण मागितल्यासाठी अडून बसले, नगर विकास कसं कोणाला पाहिजे, मलाईदार खाते मिळण्यासाठी चढाओढ. आणि पुन्हा त्या बातमीमध्ये आजचीच कालची बातमी आहे, एक शेवटी चौकट आहे, अतिशय गोपनीयता पाळल्या गेली. अरे मग तुला कळलं कुठून? तुम्हीच बातमी दिली ना, समोर हेडिंग देत असताना तुम्ही काय देता, रस्सी खेचन सगळं, कुठली नावं आघाडीवर ते सगळं गेलं चुलीत, आणि तुम्ही नंतर झक मारत बातमीच्या शेवटी एक असं छापता की अतिशय गोपनीयता बाळगल्या गेली. अरे गोपनीयता बाळगल्या गेली हे तूच कबूल करतोय, तर मग तू हे 8 दिवस जे काही तुझं सूत्राचं कुत्रं भुंकत होतं त्याचं काय झालं? <laughs> हे जे काय म्हणता येईल तिला निसंदर्भ होत चाललेले आहेत. म्हणजे त्यांना काय अजून काय वाईट शब्दात बोलायची काही गरज नाही की लोक ते घेण्यालाच तयार नाहीत. 2 दिवसापूर्वी अंबडच्या संगीत महोत्सवामध्ये माझ्या बाजूला एक त्या भागातले पत्रकार बसले होते आणि ते मला असं गांभीर्याने विचारत होते की काय करावं म्हणले, लोक आमची पेपरच वाचनात. म्हणलं कशाने म्हणाल, बघा ना म्हणले आता हे यूट्यूबवरती व्हिडिओ पडतात त्यांना लाखो हजारो व्ह्यू, त्याच्यामध्ये समजा गंभीर अगदी 20-25% म्हणायचे तरी तेवढं आमच्या वर्तमानपत्राचं एकूण सर्क्युलेशन नाही म्हणाले.
म्हणजे ह्या सगळ्यांनी स्वतःच म्हणलं ना, म्हणून मला <laughs> ते पण मी शीर्षक त्यामुळे द्यावं वाटलं की हे जे काही विश्वसनीय सूत्र आहे त्याचं कुत्रंच पूर्णपणे पिसाळलेलं आहे असं दिसतंय. लोक त्याच्या त्या कुत्र्याकडे आता फिरकायला तयार नाहीत. त्यांना किती आरडाओरडा करू, कारण की ते जर आपण चावून घेतलं म्हणजे ती जर बातमी आपण एका अर्थाने आपल्यामध्ये मुरून घेतली तर आपल्यातच वीज भिनायचं, कारण की यांनी काहीच्या काही बातम्या लावलेल्या आहेत. असो, बघूयात मंत्रिमंडळाचा विस्तार आता झालेला आहे, कोणाला कुठलं खातं येतं ते. आमच्याकडे तर काही कुठलं विश्वसनीय सूत्र नाही, त्याच्यामुळे आम्ही काही तुम्हाला असं सांगणार नाही की कोणाला गृह खातं मिळणार आहे आणि कोणाला अर्थ खातं मिळणार आहे. भाजपचं जे काही धोरण आहे त्याच्याप्रमाणे ते होत राहील. बघूयात, येईलच समोर सगळं लवकरच. इथेच थांबूयात. धन्यवाद.